हे बघा, मला वाण दिलं माझ्या जावेने.
काय पडलं?
कानातले आहे. हे बघा.
मी घेतलं.
छान आहे.
मस्त आहे.
तिला बी द्यायचे ताईला, मग कोणीच गेले का तेव्हा देऊन दिले.
दोघींना दिले का? मला पडकर बदला म्हटलं वर चढा.
मग खा ना दोन चार वस्तू. सामान पण घेणार आहे का अजून? यावेळेस घेतलेला वाण आहे, वाणाला लुटायच्या वस्तू. दरवेळेस प्लॅस्टिकच्या वस्तू देऊन देऊन बायका यूज नाही करत, याचा यूज तरी होईल. तर फायनली माझी तयारी झाली आहे. केसांनी फार त्रास दिला आज मला. असं पण गंदी गर्दी गोंधळात देत असते त्रास. जेव्हा घाई असते तेव्हा ते बसतच नाही. तर हे आहे माझं फायनल लुक. तर हा आहे असं माझा फायनल लुक. चांगले दिसत आहे केस, इतके काही वाईट नाही. तयारी चालू आहे आमची अजून. आणि इकडे बायका येऊन गेल्या हळदी कुंकाला. ह्या खूप दुरून आलेल्या आहे म्हणून लवकर आल्या. आजारी पण येत्या थोड्या थंडीमुळे लवकर आल्या.
आशीर्वाद.
झाकून झाकून घ्या. एकच
कोण मोठी?
ही मोठी माझ्यापेक्षा वयाने. मग ही मोठी माझ्यापेक्षा वयाने, फक्त माझं लग्न लवकर झालंय म्हणून.
मोठी तरी मग नमस्कार केला तर काय?
आमच्याकडे हळदी कुंकाला निश्चिंतीत यायचं ना.
मी चिंतेने संध्याकाळी येईल, रात्री काय काय झालं काय काय नाही.
रात्री नका, आताच बसा.
फोटो काढते का तू आमचा?
अम्मा
शूटिंग करते ती.
तुम्ही छान दिसताय ना. मला केवढं रेटून बसावं लागलंय.
मग नाव बिव घ्यायची काही पद्धत आहे की नाही? नाव घ्या.
मग आता प्रियंका घेणार आहे ना,
घातलं का पोचताच मला.
प्रियंका घेणार आहे नाव. प्रियंका नाव घे.
हा.
हो का ना घे प्रियंका.
पद्धत बिद्धत आहे का नाही काही?
नाही बाई ताई नाही, हे नाव नाही घ्यायचं. नाही बाई ताई काय ओ का ना घे.
हा.
नाही बाई. नाही म्हणजे बघा नाव घ्या.
नाही बाई म्हणे
असं नाही करायचं.
नाही ग बाई, काय घ्यायचे तुम्हाला?
इथे जमले का?
ना. तुम्ही असं घालणार म्हणून घेतलंय वयस्कर बायका ते टॉप्स घालणार बरं. आवडलं का तुम्हाला?
पोत काय घालणार नाही मी. पोत काय घालणार नाही छोटी.
हे कसं वापरलं जाईल काय?
नाही बाबा.
ये का मग?
मग दोघी बी हौस.
मग कोण लागला तेव्हा व्यस्त व्यस्त होता
त्या शिवपुराणमुळे लेट होऊन गेलं.
हा, उशीर झाला.
हा, मग ते काय मग ते नाही ना, धावपळ
तिला म्हटलं थोडस शांततेत बस, पण मी पण नाशिकला गेली होती ना.
हो ना, सांगत होती.
पळ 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 पळ.
छान कार्यक्रम होता पण शाळेमध्ये.
हो ना.
कुस्ती होती आणि आंबा पाटीला.
हा, पण ज्यांचे पाल्य आहे त्यांनाच सहभाग असतो बा काय.
नाही, ते सगळ्या लेडीजला पण दिला, सगळ्या बायकांना पण दिला.
हा.
हिने पण घेतला, राणीने घेतला.
हा का नाही तर त्या विद्यालयांमध्ये पाल्याचं नाव जिंकून आलं तर मग ते.
घे ना तो.
ते काळा कावळा गोरा बगळा ते चालू होतं राणीताई, त्याच्यामध्ये जिंकले.
आपल्या इथे घेतली. कच्चा पापड पक्का पापड.
आणि कच्चा पापड पक्का पापड एक मध्ये बाई जिंकली.
घे तो. हे म्हणू.
छान आहे ना? मग मग
हे घे ना. हो, बघ. काकू काय देते बा.
घेते का तू?
रोज आवाज देते ना तिला मागच्या दारात.
हा.
घे.
ठरला तर कोण का प्रियंका?
हो हो.
हा का?
नाही, त्या आत्याच्या मुलीची पण डिलिव्हरी झाली ना आज.
हा.
हो का?
हा.
काय झालं, मुलगा मुलगी?
नातू झाला बहिणीला.
हो का? मुलगा का मुलगी?
दोन मुलींच्या पाठीमागे.
हो का?
चांगलं होऊन गेलं.
एक बूट काढते काय? टाक लवकर.
अशाला कौतुक पाहिजे.
नाही नाही, व्हिडिओ.
मग मी दिसेल ना.
राहू ना आई, एवढं काय, तुम्ही घरात राहता ना आई.
आई, तू सांगा
तुझा व्हिडिओ काढायचा आहे.
आता हा कसा समोर वस्तू आहे.
ये ग.
चला, आपण फोटो पण.
थोडंसं कपाळावर बडीशेप जास्त द्या मावशी.
हो.
हसून हसून भरपूर आहे. घेऊन घ्या आता.
मग मस्त त्याच्यासाठीच आली मी.
तुम्हाला नाही आवडलं का मला सांगू शकता तुम्ही, परत करता येईल.
एवढं
बापरे,
हा, नाही आवडलं का सांगू शकता मला, परत करा.
म्हणजे खरंच मला घेतलंय असं?
हा, खरंच घेतलं ना.
कधी?
माझं माहेरी गेलं होतं सकाळी, तुम्ही नव्हते तेव्हा.
आई मला किती मस्त वाण मिळालं बघा.
खरंच मला घेतले.
तो वाण मस्त भारी छान
अं?
नाही आवडलं तर सांगू शकते ताई,
आहे ना.
नाही नाही, मस्तच आहे,
मी त्याला सांगले मी निखिलला, परत करता येईल बुवा असं.
नाही काय राहू दे, चांगलं आहे ना, चांगलं आहे ना.
सुंदर आहे.
हा ना.
हे बघा मला वाण दिलं माझ्या जावेने, कानातले आहे,
काय पडलं?
मी घेतले.
छान आहे.
हा, तिला बी द्यायचे ताईला, मग मनीष गेले का तर ताई नंतर टाकू का?
मस्त आहे. मस्त आहे ना, बरोबर ना? हा? टाका ना.
तिकडच्या बऱ्याच बाया आहेत का अजून यायच्या?
हा ते
नंदा त्या कोणीच नाही आल्या का ग?
नाही ना,
येते.
येतील ना?
त्या तिकडे गेल्या, बोलल्या नाही का त्या?
त्या त्या इथे गेल्या असतील ना?
नाही नाही, त्या रत्ना आत्यांच्या बाजूला राहायच्या नाही का त्या वैशुताई?
हा, तिच्याकडे गेल्यास का?
वैशू भाव चिमणी.
जाते रे शाळेत?
सध्या आता स- शाळा चालू आहे, सर्दी ताप माझ्या मोठीला बी तसंच.
हा ना.
अहो तुम्ही नाही नाही नाही
हा
नाही, तू मोठी आहे.
नाही नाही.
तू मोठी नाही पडेल आहे.
हा
नाही ते जाऊन
नाही का?
घे ना.
नाही म्हणजे हे बडीशेप आहे ना, बडीशेप.
हा का? चांगला आवडतो तुला बरं.
बडीशेप काही नाही म्हणते का?
बडीशेप जास्त आवडते.
हा मा माती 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 देऊ का? माती देऊ? तुझ्या पाया पडू का मी? तुझ्या पाया पडू का? कशी पाया पडू करते? तुझ्या पाया पडू.
मग
चिमणी
चला आता घरात घरी चला.
मारते.
माझी मैत्रीण बघा
नाही, चल, चल.
काय मस्त तयारी करून आली. हिच्याकडे पण हळदी कुंकू, आपण हिच्याकडे पण जाऊ हळदी कुंकू.
आमच्याकडे बी या.
हो, आपण जाऊया हिच्याकडे हळदी कुंकू.
हा ना.
बसा बसा बसा.
करू ना, साडी घाले ना परत.
हा आता
साडी घाले ना.
नको, एकदा होऊन गेला अनुभव झाला, आता साडी घालून आणखी चालता येत नाही बाई, चालता येत नाही ना बाई, म्हणून तर म्हणून चाललं चाललं.
काय नाही एवढं परत करू आपण.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोडच बोलता हो.
आमच्या मांडाच्या
आम्ही जास्त भांडू.
दे ग प्रियंका, दे ग तिला, दे दे.
तुम्ही दोघी बी येऊन लाजा कोण बर का?
सुनांना जे द्यायचं ते दे.
अजून कोणी आलं तरी येऊन लाजा दोघी. ते कुठे उशीर येतात.
मला वाटतं तिकडे गेले.
अय पोत नाही, दुसरं दे.
काय कानातले घेतो का?
कानातले घेते काय?
दे कानातले, आपलं काही नाही तसं.
हा.
मी कसं म्हटलं, सुनांना एक सारखं, सासवांना एक सारखं.
हो, ते एकसारखं.
अजून एक मैत्रीण आली, बघा बघा बघा, खाली बघा, थोडी उंच आहे. उंच मैत्रीण आहे आमची. जरा बस द्या, बस द्या.
बस इथे, बस ग तिथे बस, तिला येईल मग ती फोटो.
तिला म्हणलं मी काय साडी बिडी बसून आलेली आज.
बस ग राजेश्री, बस.
मला काय कल्पना नाही म्हटलं.
आई जरा कुठे चालल्या?
नाही, साडी बदलली.
आई फोन
आई
बस बस.
करताय ना?
बसा ना.
आई फोन करतात ते.
अगं बस बस ग, बस ग राजेश्री.
बसा बसा, या या.
चालेल.
दे का प्रियंका, दे
या या.
हिला घेऊन येशील का राजश्री?
दे.
तिला घेऊन येशील का ताई?
हळदी कुंकू द्या, हळदी कुंकू द्या मैत्रिणीला.
तू तिकडे बी जाऊन ये, जाणं नाही होणार, दोन पोरं राहून जातील.
काय काय माहिती आहे.
नको वाकड तोंड करू, व्हिडिओ मध्ये येतोय तुझं वाकड तोंड.
करू दे ना. हो, सॉरी सॉरी सॉरी. नाही, करू दे ना, मी करते ना काहीतरी. त्या पोळ्या लागते ना, मी पोळी खाणार आहे तिथे.
गोड गोड बोला.
नाही, बसू
जाऊबाई कशा दिसताय पाहून घ्या. कशा दिसताय, कशा दिसताय?
माझ्या साडीचा कलर अशी
हा, घे घे घे.
नाही पैठणी. हा,
हा.
ब्लाऊज शिवणार आहे मी.
राजेश्री, मी उभी होती, राजेश्री तिकडे गेली.
पहिले मावशी.
मोठ्या जाऊ.
लवकर एक काय होता, मुलगा दे.
तिला तेच सांगून राहिली, ती एक गाडी
देईन देईन ना.
देते ना, अजून पोरं मोठे
देईन ना.
हा दुसरा पाच वर्षाची पोर होऊन गेली, पाच वर्षाची पोर होऊन गेली.
होते, पोरं तर मोठे होते.
हा, तिची ठीक आहे, तिने लावायला पाहिजे नंबर. हिचं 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 हे जरा शांत होऊ द्या.
हे दुसऱ्यांना अनुभव सांगू राहिले.
ती कुठे घेतली?
है ना?
साड्या
मस्त ते चांगलं नाही वाटत ना. दीपालीला परत घरात बोलू.
दाखव ना, दाखव ना, मी तुला देते.
असं नाही ना की असं डबल कसं खराब होऊन गेला ना.
लावा लावा, ताईला लावा, ताईला लावा.
त्या तू फोन तू घेतला होता वाटतं ना, तिला असं वाटलं रेखाच बोलते का काय बोलते.
पाय नको पडू बर का.
मग काय झालं?
तिने आली काय
बहीण
काढून टाकशील असं.
बहिणीच आहेत माझ्यासोबत.
मग काय
म्हणे अहो तुम्ही
<laughs>
डबल
बोलतायत म्हणे, अगं तो बोलला गेला म्हणे माझ्या.
नाही नाही, बहिणीची बहीणच आहे, तिकडून नाही इकडून नाही काय.
प्रियंका, मान घ्या घाला तिकडे काय बघ.
तुम्ही गेले होते का मग?
येऊन गेले मी बघितलं.
हा, मम्मी त्या आल्या होत्या ना
हो
तुमची रसोईला तरी पण अशी आहे.
सर्वांना.
ना मावशीने घातली अशी एक साडी तुझ्याकडे. मावशीने घातली नाही, आईने घातली आमच्या नाही. आई ना आता घर घरभर आले ना, आम्हाला डायरेक्ट दोन खोके आले मावशी.
मालटन पलटन घालायला पाहिजे.
तरी घेतली ना ग सुविधा साडी,
तरी साडी घेतली. अगं बा, हे वा माणसाचं हे वा कंट्रोल होतो का सांगावं ताई खरंच.
नंतर हम्म, जरा लेकरं गोष्ट.
काल साडीवाला आला, चारशे रुपयाची इतकी सुंदर साडी मिळाली, कसं काय नाही म्हणून म्हटलं जाऊ दे घ्या घेऊन.
होय, ती चालू आहे ना.
चालू राहू द्या. काय हे बघ,
हा ते बघ.
माझी साडी
इकडे इकडे.
या आमच्याच साड्या आम्हाला परत आहे. हे काय रिटर्न गिफ्ट नाही आहे, ह्या आमच्याच साड्या आम्हाला परत आहे. या काल आलेल्या काय नाही नाही, या हिच्याकडे पिको फॉलला दिल्या त्या पिशवीत ठेवून अगं दीपाली वगैरे. आम्ही आता माझ्या मैत्रिणीकडे आलोय. बघा किती अंधार आहे. ती झोपून पण गेली असेल, इतका लेट झाला हळदी कुंकाला आम्हाला. ओ my God, तिने गाऊन घालून घेतला.
तिने
तिने गाऊन घालून घेतला. मी मीच दिसते, मी दिस
मी वाट पाहिली पाहिली, मग बदलून टाकलं.
तिने गाऊन घालून घेतला, तिने गाऊन घालून घेतला.
बरं ना, मी वाट पाहिली, मी असं बघायचं, माझ्या सासू देऊ राहिले.
अगं बाई,
मुझे ना मा.
अच्छा. हम्म.
बघू छोटे, तिने कपडे बदलून घेतले, साडी.
मी कपडे बनवून केव्हाची वाट पाहू राहिले, आता नऊ वाजून गेले.
मग पण तुम्हाला तिचा मेकअप दिसेलच पहिलेच व्हिडिओ मध्ये, किती
तर दिल्लीमध्ये निवडणुकीची तयारी पूर्ण झाल्याचं
पहिला मेकअप होता.
छान दिसत होती.
दिसतंय. येत्या पाच तारीख आणि आठ तारीख दिल्लीकरांचं भवितव्य ठरवणारी असणार आहे.
पण मग आता ठीक आहे, जाऊ द्या.
या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी माझ्या सहकारी यावेळेला मेघना घाट आपल्यासोबत जोडले गेलेला आहे.
दोनदा आली मी बाहेर.
हा,
तुम्हाला माहिती आहे की मी आताच दिल्लीचं एकंदरीतच आढावा घेऊन आलेली आहे. तिथल्या मतदारांना काय हवं आहे का किंवा सकारात्मक आहे, आपला त्यांनी
मला बघा काय दिलंय मस्त. माझी बेस्ट फ्रेंड आहे म्हणून तिने मला हे दिलंय, आणि नंतर हिची सेकंड बेस्ट फ्रेंड आहे म्हणून हिला कानातले दिले.
<laughs> Silver gold, silver and gold,
मी जास्त जवळची हा. मी जास्त जवळची म्हणून मला मोठं वस्तू दिली तिने.
गेला तर बऱ्यापैकी
चला.
silver आणि गोल्ड.
आपला.
तर असा आमचा कार्यक्रम काल छानपैकी पार पडला. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसतच असेल थोडा थकवा, मी खरंच थकलेली, अजून मला झोपच येते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा, लाईक करा आणि शेअर करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.